भारतीय संस्कृतीत स्त्रीला प्रथम स्थान दिलं असून तिची पूजा केली पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलंय. तसेच मुलींना वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजेत, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. प्रतिवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून कन्यापूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात ३०००पेक्षा जास्त कन्यांचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या संयोजिका आणि पुणे शहर चिटणीस प्राध्यापक डॉक्टर अनुराधा येडके, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर संदीप बुटाला, भाजप कोथरूड मंडल महिला मोर्चा अध्यक्षा हर्षाली माथोड, माजी नगरसेविका मंजुश्री खर्डेकर, वासंती जाधव, ऋषाली चौधरी, छाया मारणे, ॲडव्होकेट मिताली सावळेकर, राज तांबोळी, गिरीश खत्री, अजित जगताप, दीपक पवार, अनिता तलाठी, प्राची बगाटे, पूनम कारखानीस, अपर्णा लोणारे, सुजाता जगताप यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाटील म्हणाले की भारतीय संस्कृतीत स्त्रीला प्रथम स्थान दिले गेले असून तिची पूजा केली जाते. आपण आजही बुद्धीची देवता सरस्वती, महालक्ष्मी, शक्तिस्वरूप जगदंबेची नेहमीच पूजा करतो. ही सर्व स्त्रीचीच रूपे आहेत, पण पुरुषी मानसिकतेमुळे स्त्रियांना दुय्यम स्थान दिले जाते. कारण स्वातंत्र्यपूर्व काळात परकीय आक्रमकांपासून स्त्रियांचे रक्षण करण्यासाठी तिला घरातच बंदिस्त केले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर तिला आपण पुन्हा बाहेर आणले नाही. चूल आणि मूल यामध्येच ती अडकली होती. मात्र 2014पासून हे चित्र बदलले आहे. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. तिला उच्च शिक्षणामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने आर्थिक दुर्बल कुटुंबातील मुलींना फी माफीचा निर्णय घेतल्याने मुलींचे उच्च शिक्षणातील प्रमाण वाढले आहे. विविध विद्यापीठांमध्ये PhD धारकांमध्ये मुलांपेक्षा मुलींचे प्रमाण जास्त असल्याचं त्यांनी सांगितलं. कोथरूड मतदारसंघात मानसी उपक्रमाच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल कुटुंबातील मुलींच्या व्यक्तिमत्व विकासावर भर दिला आहे. सुखदा उपक्रमाच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल कुटुंबातील गरोदर महिलांच्या आरोग्याची काळजी घेतली जात आहे. उद्योग सुरू करण्यासाठी महिला बचत गटांना मदत केली जात आहे. असे एक ना अनेक उपक्रमांच्या माध्यमातून कोथरूडमधील महिलांना मदत केली जात आहे, अशी माहिती यावेळी चंद्रकांत पाटील यांनी दिली.
15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं, पण ते कुलूप उघडून तिला बाहेर काढायला आम्ही विसरलो. आम्हाला वाटलं की आतच ठेवायचं आणि ते पूर्वी असं नव्हतं. मधल्या काळामध्ये आपल्याच भल्यासाठी तुम्हाला आत ठेवलं गेलं. जसं घुंगट आहे, घुंगट कशामुळे आला, तर त्या आक्रमकाने आपल्या स्त्रियांचा सुंदर चेहरा बघून आकर्षित होऊन तिला पळवू नये, भ्रष्ट करू नये म्हणून मग आले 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 ओढ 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 म्हणून तिने घुंगट ओढला. 15 ऑगस्ट 47ला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तो घुंगट वर करायला आम्ही विसरलो आणि त्यामुळे ह्या देशामध्ये नेहमीच स्त्रीची पूजा झालेली आहे, तिला देवी मानलेलं आहे आणि तिला सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य दिलं आहे. आता देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्ष झाली. आता मुलींनी शाळेत गेलं पाहिजे, कॉलेजमध्ये गेलं पाहिजे, नोकरी केली पाहिजे, व्यवसाय केलं पाहिजे. तर हे ओ ताई, ओ ताई, बस बस मॉनिटरिंग, बस बसा.
तर आता सगळ्या मुलींना शाळा कॉलेज म्हणून तर आता सरकारने काय निर्णय केला की कुठलंही शिक्षण घ्यायचं असू दे, इंजिनिअरिंग, मेडिकल, वकील व्हायचं आहे, MBA, computer, मुलींना 100% फी माफ. मी गेले 2-3 दिवस वेगवेगळ्या विद्यापीठात जातो आहे कार्यक्रमांना, तर विद्यार्थिनींची संख्या SNDTमध्ये डबल झाली आहे. SNDTमध्ये ते महिलांचं कॉलेज आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता प्रोत्साहन सगळ्यांना द्यायला पाहिजे. त्यातला एक प्रातिनिधिक कार्यक्रम आहे की ज्याच्यातून समाजामध्ये हा संदेश जावा की कन्यापूजन, आम्ही पुरुषांनी, आम्ही सगळ्यांनी स्त्रीच्या पायाचं पूजन केलं पाहिजे आणि तिला नमस्कार करून असं म्हटलं पाहिजे की आमच्या संस्कृतीची तू महत्त्वाची घटक आहे. आता मी तुम्हाला सांगतो की मधल्या काळात गंमत काय झाली की आम्ही पुरुषांनी मोठ्या प्रमाणावर हे म्हणणं चालूच ठेवलं की बा स्त्री कडून मी पैसे मागतो. पुरुष कोणाकडून पैसे मागतो? तर लक्ष्मीकडून मागतो, म्हणजे स्त्री. मग विद्या कोणाकडे मागतो? तर सरस्वती, म्हणजे पुन्हा स्त्री. मग शक्ती कोणाकडे मागतो? हे जगदंबे मला ताकद दे, म्हणजे तो ताकद मागतो महिलेकडे, पैसा मागतो महिलेकडे आणि विद्याही मागतो महिलेकडे. आणि शेवटी काय म्हणतो, हे तुला काय कळत नाही, अरे सगळं तर तू तिच्याकडून घेतो. आणि त्यामुळे स्त्रीला पण याची जाणीव झाली पाहिजे की ती खूप मजबूत झालेली आहे.